हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता तुम्ही म्हणणार की ही बाई नेमकी चालली कुठं आहे आज? तर आधी ना ह्या मारुती रायाचं दर्शन घ्या, पुढे सांगतेच की. अहो नवसाचा मारुती राया आहे नव, म्हणून म्हटलं आधी तुम्ही दर्शन घ्या. तर विषय कसा आहे माहित आहे का, भिवंडीमधल्या शेलार गावामध्ये बसला आहे सप्ताह आणि तिथेच आज palkhi व हरिपाठाचा कार्यक्रम होता. मग तिकडेच गेलो होतो आम्ही. जवळपास कुठेही काही असलं ना तर मी जाते तिथे, कारण मला आवड आहे ह्या सगळ्या गोष्टींची. इथे ना हे बाबा चिमणीला गंधक लावत होते, पण चिमणी काय त्यांना गंधक लावून देत नव्हती. बाबांना बनवायचं होतं तिला विठ्ठल, पण ही कशाचा गंधकच लावून देत नव्हती. त्यांचं ते गंधक लावायचंच तिनं सांडून टाकलं सगळं. मग शेवटी आम्ही सगळे बोलले की जाऊ दे विठ्ठल वगैरे नको, फक्त गंधक लावा बाबा. तेव्हा कुठे सगळ्यांनी पकडलं तिला आणि मस्त असा गंधक लावून घेतला. खरंच लहान बाळाचं काम लय अवघड असतं, त्यांना वाटतं की हिने काय करतेत काय नाही, लगेच हात पकडायला लागते ती. कसा तरी आम्ही तिला गंधक लावून घेतला. आणि मग आमच्या चिवताई अशा काही दिसत होत्या. हिला बाहेर घेऊन गेलं ना, हिला कुठं बघून कुठं नको असंच होऊन जातं, इकडे तिकडे बघत राहते. आणि शेवटी palkhi सोहळा चालू झाला. ही palkhi ना गावातून फिरून ना हनुमान मंदिराकडे जाणार होती. आता मी ना हे सगळे व्हिडिओज ना ओरिजिनल व्हॉइसमध्ये टाकणार आहे, म्हणजे माझा आवाज ह्याच्यामध्ये नसणार आहे, जो ओरिजिनल व्हॉइस आहे ना तोच असेल. कारण माझं रडगाणं तर तुम्ही रोज ऐकतायच की, पण आज तुम्हाला ना घर बसल्या मस्त असा palkhi सोहळा आणि त्याचबरोबर एवढे छान झालेले हरिपाठ बघायला भेटेल.
इथं खेळतेल माहित आहे का खेळ? मा एवढं पब्लिक होतं की काय सांगू तुम्हाला, तिथं उभा राहायला जागा सुद्धा नव्हती. खरंच एवढा उत्साह मी सगळ्यांच्या मध्ये ना पहिल्यांदाच बघितला होता. इथे चिवताईला मस्त अशी झोप आलेली आहे बघा, तिनं डोळे वगैरे चोळत होती, तिला झोप आली होती. मग मी काय चिमणीच्या आत्तीला बोलले की थोडासा हरिपाठ बघू आणि मग जाऊ, खूप दिवस झाला हरिपाठ नाही बघितलेला, कारण लहानपणापासूनच विठ्ठलाची ओढ आहे, पण खूप दिवस झालं हे सगळं बघायलाच भेटलं नव्हतं, त्यामुळे खरंच खूप इच्छा होती हे सगळं बघायची.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय
इथं खेळतेल माहित आहे का खेळ? मा एवढं पब्लिक होतं की काय सांगू तुम्हाला, तिथं उभा राहायला जागा सुद्धा नव्हती. खरंच एवढा उत्साह मी सगळ्यांच्या मध्ये ना पहिल्यांदाच बघितला होता. इथे चिवताईला मस्त अशी झोप आलेली आहे बघा, तिनं डोळे वगैरे चोळत होती, तिला झोप आली होती. मग मी काय चिमणीच्या आत्तीला बोलले की थोडासा हरिपाठ बघू आणि मग जाऊ, खूप दिवस झाला हरिपाठ नाही बघितलेला, कारण लहानपणापासूनच विठ्ठलाची ओढ आहे, पण खूप दिवस झालं हे सगळं बघायलाच भेटलं नव्हतं, त्यामुळे खरंच खूप इच्छा होती हे सगळं बघायची.
ज्ञानोबा mauli विठ्ठल, तुकोबा महाराज विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल हरी बोल विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल हरी बोल विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल.
थोडासाच हरिपाठ बघून भूक लागली होती म्हणून भेळ घेऊन घरी आलो. आणि आज खरंच खूप मस्त वाटत होतं, कारण या हरिपाठामुळे पप्पांच्या सोबत घालवलेले लहानपणीचे दिवस आठवले. कारण पप्पा मी लहान असतानाच विठ्ठलांच्याकडे गेले. हाय गाईज, नाही ते झालं. आता व्हिडिओ संपायच्या टायमिंगला मी बोलत आहे. हो ना मम्मा? आम्ही गेलो होतो हरिपाठाला, म्हणजेच ना आमच्या इथे म्हणजे भिवंडीमध्ये ना शेलार गावामध्ये palkhi होती ज्ञानेश्वर महाराजांची, तिकडे गेलो होतो. तसेच हरिपाठ पण होता, त्यासाठीच गेलो होतो. चिमणी इकडे बघ. आणि चिमणी एवढी कंटाळली होती ना, झोपीच गेली तिनं. मी तो सुद्धा व्हिडिओ काढलेला आहे, बघितला असशील तुम्ही. हो ना? अशी का बघायले सर?
ते घरी आलो, घरी येऊन भूक लागली होती खूप जास्त. मग येता येताच ओली भेळ घेऊन आलो होतो, ती पहिली खाल्ली. चिमणीची पेटपूजा झाली, त्यामुळे मग म्हटलं एक व्हिडिओ शूट करावा आणि थोडंफार तुमच्याशी बोलावं की बोलणार ताईला आज काय झालं होतं की देवदर्शनाला ताई कशी काय गेले. तर पहिल्यापासूनच आवड आहे, पण असं नाही भेटत आहे कधी बघायला. आता खूप वर्षातून मी हे सगळं बघितलं आणि खरंच खूप भारी वाटलं. लहानपणाची आठवण आली. लहानपणी ना मम्मीच्या मागं लागून हे सगळं बघायला जायला लागायचं, कारण मम्मी रानामध्ये कंटाळून यायची, यायला काय तयार व्हायची नाही. आणि आम्ही लहान होतो, आम्हाला शौक बघायचा. मग खूप वर्षानंतर हरिपाठ बघितला, खरंच खूप छान वाटलं. आणि एवढी पब्लिक होती, एवढा उत्साह, म्हणजे खरंच हे होतं, मस्त वाटलं बघायला. किती पब्लिक होतं तुम्ही पण बघितलं असशील. मस्त सगळी नाचत होते. आम्हाला तर नाचायला भेटलंच नाही, कारण आमच्या मॅडम होत्या त्या ती झोपीला आली होती, झोपून गेली, कारण खूप उशीर झाला गेलो होतो, 2-3 तास झालं. त्यामुळे तिला झोप आलेली, तिनं तिथं झोपली, एवढ्या आवाजामध्ये झोपी गेली, तिला काहीच फरक नाही पडला की आवाज येतोय काय येतोय, ती मस्त झोपली. आणि खरंच खूप मस्त झाला. तुम्ही पण बघितलं असेल. तशा लाईव्ह पण मी चालू केलं होतं, लाईव्हमध्ये पण थोडेफार जणांनी बघितलं असेल. खूप जणांच्या कमेंट येत होत्या कोणते महाराज आहेत वगैरे, तर मला तर अजून तर नाही माहिती की कोणते महाराज होते वगैरे ते बोलणारे, पण ठीक आहे, बघितलं, मस्त वाटलं. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. तुम्ही पण हरिपाठाला वगैरे जाता का? तसं विठ्ठलाशी ना लहानपणापासूनच नातं आहे, कारण आमच्या इकडे विठ्ठलाला जास्त मानलं जातं. पायीवारी वगैरे केली जाते, काही ठिकाणी मानतात काही ठिकाणी नाही, पण आमच्या इकडे विठ्ठलाला खूप मानलं जातं. त्यामुळे लहानपणापासून विठ्ठलाच्या वाऱ्या वगैरे हे सगळं बघत आलेले आहे. त्यामुळे एवढ्या वर्षानंतर, कमीत कमी 4 ते 5 वर्षानंतर असं काय विठ्ठलाशी पुन्हा जोडल्या गेल्या गत वाटतं. खरंच छान वाटलं. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. हो ना चिमणे, तुम्हाला मी चिमणी दाखवते, चिमणीचं रिॲक्शन बघा. हो मग कोण आहे? पिलू बघ बाबा, पिलू बघ, मोबाईलमध्ये आहे, मोबाईलमध्ये. आणि ना ह्या चिमणीला ना ते बाबा गंध लावत होते, बोलले की विठ्ठल तयार करू आपण हिला. आणि ना हिनं त्या बाबालाच विठ्ठल तयार केला, सगळं ते गंध वगैरे सांडून टाकला त्या बाबांचा. चिमणी खरंच खूप डेंजर आहे, चिमणी खरंच खूप डेंजर आहे.
हात पण घाण आहेत आमचे.
पण ठीक आहे, चला आज देव काय बोलते, देवाधर्माचं पण काम झालं काहीतरी, मस्त जाऊन दर्शन वगैरे घेऊन आलो, छान वाटलं. चला मग भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. चिमणे बाय कर मम्मा, ताता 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 बोजरे हस, एकदा एकदा हस. नाही आता मूड नाही आहे तिचा, तिनं कंटाळा यायले आहे. आता तिचे कपडे वगैरे काढले ना, तिनं लगेच झोपून जाईल. तिला असं बाहेरून कुठून आणलं ना, तिला पहिली झोपायची घाई असते घरी आल्यास. आता ती मस्त एक तासभर तर झोपून जाईल, तोपर्यंत मी घरातली कामं पटपट उरकून घेईन, कारण तसाच राडा वगैरे पडलेला आहे. संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे आहे. आता किती वाजलेत ग? 7 वाजत आलेले आहेत. चला मग चिमणीच बाप्पा 8ला येतील, उरकून घ्यावं लागेल. चला मग भेटूया पुन्हा. Bye bye, tata. नाही तिचं काय नाही, तिचं सोड.